आणि जेव्हा अपयश येतं त्यावेळेला आपण कुठेतरी खचून जातो. पण आपली जी संपूर्ण फुले शाहू आंबेडकर विचारांची जी काही लढाई आहे ती इथल्या सगळ्या वंचित समूहांना, भूमिहीनांना, छोट्या छोट्या जाती समूहांना, दलितांना, बहुजन समाजातल्या लोकांना, अल्पसंख्याकांना आणि ज्यांच्याकडे कुठल्याही तऱ्हेची वंचित समूह. चालेल चालेल सर. निकालानंतर 2 महिने घरात बसल्यामुळे बोलायची सवय गेली, आता मी परत करायला लागले. पण तुम्हाला जशी सगळ्यांना निराशा आली, मरगळ आली, आम्हाला काही काही जणांना जशी मरगळ तशी निराशा पक्षातल्या अनेकांना आलेली होती. पण शेवटी आपल्याला हे माहिती आहे की आपला जो काही लढा आहे तो आपला अस्तित्वाचा लढा आहे, तो आपल्या हक्कांचा लढा आहे, तो आपल्याला राजकीय सत्ता मिळण्याचा लढा आहे आणि तो आपल्याला मिळेपर्यंत लढत राहावा लागणार आहे. आपण शस्त्र टाकून द्यायचे आहेत का? जाऊ दे, नाही बाबा काय होत, आता आपल्याला ठेवलंय तसंच राहावं, आपली काय परिस्थिती बदलणार नाही असं म्हणून चालणार आहे का? संघर्ष तर करावा लागेल. बाबासाहेबांनी आपल्याला जे घटनेच्या माध्यमातून दिलं ते टिकवावं तर लागेल. इथला मोठ्या प्रमाणावरती इथला दलित समाज असेल, बहुजन समाज असेल, बौद्ध बांधव असतील, ते संविधान वाचवा या नाऱ्याखाली महाविकास आघाडी बरोबर गेले. बरोबर गेले? खोटं बोलतेय, तुम्ही गेला असं नाही म्हणत, पण गेले हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. हा, ते गेले. त्याच्यानंतर आत्ताच मागच्या 10 दिवसामध्ये सुप्रीम कोर्टाने एक आरक्षणाच्या संदर्भात निकाल दिला. तो काय दिला कोणाला माहिती आहे? हा, नाही कोणाला माहिती. आपल्या पोरं आरक्षणाखाली शिकतात का नाही शिकत? शिकतात. त्यांना आरक्षण मिळतं हे आपल्याला माहिती आहे. कोणाकोणाच्या घरात टीव्ही नाहीये? प्रत्येकाच्या घरात टीव्ही आहे. टीव्हीवर आपण काय बघतो?
सिरियल बघतो आणि फक्त सिरियल बघतो, एखाद्या वेळेला सिनेमा बघतो. हा, हे खरंय. बातम्या बघतो का? नाही बघत. मग आपलं सरकार, आपलं सुप्रीम कोर्ट आपल्या आयुष्यावरती परिणाम करणारं काहीतरी निर्णय घेत आहे, हे आपल्याला कसं समजायचं? बाबासाहेबांनी काय तुम्हाला सिरियल बघायला दिली का प्रबुद्ध व्हायला दिली? काय करायला दिलंय? विचार करायला, शिकायला, अन्यायाविरुद्ध संघर्ष करायला. म्हणून ज्योतिबा फुले, सावित्रीबाई, बाबासाहेब, कर्मवीर भाऊराव टिंगरे, इथे पंजाबराव देशमुख, ही सगळी लोक का झगडली? तर इथल्या सर्वसामान्य माणसाच्या पर्यंत शिक्षण पोचावं. शिक्षण आलं की आपल्या देशामध्ये काय चाललंय, काय निर्णय घेतले जात आहेत याच्याबद्दल आपल्याला जाणीव होते. आत्तापर्यंत हे फक्त जातीवरती आधारित आरक्षण मिळत होतं, त्याच्यावरती स्कॉलरशिप मिळत होत्या. हळूहळू सरकारने जेव्हा ओबीसींना आरक्षण दिलं तेव्हा त्याच्यात एक टूम अशी काढली की ओबीसींच्या मधली ज्यांच्या घरामध्ये शेती असेल, त्यांना सरकारी नोकरी असेल, त्यांचे आईवडील कुठेतरी सरकारी नोकरीमध्ये असतील किंवा शिक्षक असतील, अशांना आरक्षण मिळणार नाही. ओबीसीतली निम्मी लोक आरक्षणातनं बाद झाली. इतके दिवस हे फक्त ओबीसींना लागू होतं. आता सुप्रीम कोर्टाने असा निर्णय दिला की हे तत्व, त्याला क्रिमी लेअर हा शब्द वापरला जातो. क्रिमी लेअर याचा अर्थ कुठल्याही समाजातला जो आर्थिकदृष्ट्या सुधारलेला असतो तो घटक. आता सुप्रीम कोर्टाने हे सांगितलं की आता हे क्रिमी लेअर फक्त ओबीसींना नाही लागू लागणार, तर ते आदिवासींना आणि दलितांना, एसटीना म्हणजे अनुसूचित जमाती आणि अनुसूचित जातींना पण लागू लागेल. आपल्याकडे एक एकर तरी वावर आहे खूप जणांकडे, आहे का नाहीये? काही लोकांकडे आहे, पक्क घर आहे, घरात एखाद्याला नोकरी आहे, काहींना नाहीये, काहींच्याकडे आहे. मग ही सगळी पोरं आरक्षणाचं बाद करायची का? मग हा निर्णय आता तो आपल्या विरोधात जातोय आणि आपल्याला त्याच्याबद्दल काही माहिती पण नाही. का माहिती नाही? आपण पेपर वाचत नाही आणि टीव्ही लावला तर आपण फक्त सिरियल बघतो, बातम्या कधी ऐकायच्या? फक्त सगळे सिरियल बघतात. बरं, त्या सिरियलमध्ये काय असतं? सासू सासऱ्यांचं, सासवांचं आणि सुनांचं भांडण असतं किंवा दोन बायांची आपापसातली भांडण असतात. बाया त्याच्यात खलनायिका असतात, पुरुष सगळे चांगले असतात. मी चुकीचं बोलतोय का? बरोबर बोलतेय. तू पाहते सिरियल?
बरं, या सगळ्या सिरियलमध्ये त्या घरातले कोण आजी आजोबा असतील, कोण अजून कर्ते असतील, ते घरातल्या सगळ्या तरुण पिढीला सगळे आपले सण वार रीतिरिवाज समजावून सांगत असतात. मग त्या सिरियलमध्ये मंगळागौर होते, त्या सिरियलमध्ये हरताळका होते, त्या सिरियलमध्ये बस्तापास होतात, त्या सिरियलमध्ये गोकुळ अष्टमी होते, दिवाळी होते, होते का नाही होत? नवरात्र होते. ती नवरात्रात काय ती धान्य मांडून ठेवायची, ती का मांडून ठेवायची, हे पण त्या सिरियलमध्ये दाखवलं जातं. 14 एप्रिल सोडून द्या, सावित्रीबाईंची जयंती 3 जानेवारी सोडून द्या, साधं 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी तरी दाखवतात का सिरियलमध्ये? म्हणजे आपल्याला संविधान देणारं काही दाखवत नाही, आपल्याला स्वातंत्र्य देणारं दाखवत नाही, आपल्या आयुष्यावर परिणाम देणाऱ्या ज्योतिबा फुलेंबद्दल आणि सावित्रीबाई फुलेंबद्दल घरातले आजी आजोबा त्या तरुण पोरापोरींना काय सांगतात असं दिसत नाही. आणि आपण काय करतो, बातम्या बाजूला ठेवून तरुण.